ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाडातून मराठा आरक्षणासाठी शंभर कार्यकर्ते मुंबईला जाणार. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी मराठा योद्धा म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी येथून पायी मुंबईकडे प्रस्थान केलं आहे. तर महाराष्ट्रभरातून सव्वीस जानेवारी रोजी मराठा आरक्षणासाठी लाखो कार्यकर्ते मुंबई येथे उपस्थित राहणार आहेत.
कुरुंदवाड शहरातून मराठा समाजातील शंभरच्या वर मराठा कार्यकर्ते बुधवारी चोवीस जानेवारी रोजी मुंबईकडे प्रस्थान होणार आहेत, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट विधानसभा अध्यक्ष अभिजित उर्फ बबलू पवार यांनी दिली. यावेळी मराठा आरक्षणासाठी पूर्ण वेळ झटणारे तुकाराम पवार, बाबासाहेब मोरे यांच्या सहकार्यकर्ते उपस्थित होते.
पुरुष छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वच महानीय व्यक्तींना मी या ठिकाणी वंदन करतो. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी आंतरवली सराटी येथून पायी दिंडी करून ते मुंबईला निघालेले आहेत. सव्वीस तारखेला ते मुंबईला पोहोचणार आहेत. सर्व मराठा समाज बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजे ही त्यांची भूमिका आहे. त्या भूमिकेसाठी कुरुंदवाड सकल मराठा समाजाच्या वतीने मी या ठिकाणी स कुरुंदवाड शहर सकल मराठा समाजाच्या वतीने मी आवाहन करतो की मनोज जरांगे पाटील यांचे हात बळकट करण्यासाठी आणि आपल्या तमाम मराठा बांधवांच्या आरक्षण मिळावे या मागणीसाठी आपण लढत देऊया आणि मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आपण मुंबई येथे मोठ्या संख्येने जाऊया. त्या दृष्टीने उद्या आपण या ठिकाणी मुंबईला जाण्याचं आहे. तत्पूर्वी सर्व सकल मराठा समाजा बांधवांनी या ठिकाणी सकल मराठा समाज संपर्क साधावा आणि लाखोच्या संख्येने मुंबई येथे येऊन शक्ती प्रदर्शन करावे. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.